हाय, हॅलो, नमस्कार, क्या हालचाल. मी ऐश्वर्या पेवाल तुमच्या सगळ्यांचं Aishwarya Pewal Vlogs या युट्यूब चॅनलवर स्वागत करते. मंडळी, अजून सबस्क्राईब केलं नसेल चॅनलला तर लगेच जाऊन करा. गणेशोत्सव सिरीज एपिसोड नंबर पाच मध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. तुम्ही बघू शकता माझ्या आजूबाजूला तोरण दिसत आहेत. तर हो, आज आपण खास हा व्हिडिओ तोरण संबंधी करतोय. म्हणजे गणेशोत्सव गणेशोत्सवाचं जे डेकोरेशन आहे त्याच्यासाठी लागणारं तोरण, घरात इतर सणासुदीला वापरता येतील असे फॅब्रिकचे आणि मोत्यांचे तोरण त्यांच्याकडे अवेलेबल आहेत. काय स्टार्टिंग प्राइस आहे आणि कोणकोणते अजून व्हरायटी बघायला मिळणार आहे सगळं तुम्हाला व्हिडिओमध्ये कळणार आहेच. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. मुद्द्याचं ही खरेदी मी कुठे करते, ही खरेदी मी करते दादर Hindmata ईस्टमध्ये. दादर स्टेशनच्या बाहेर या ईस्ट साईडला तुम्ही बाहेर आलात तर टुवर्ड्स Dadasaheb Phalke रोड चालत यायचंय तुम्हाला, Hindmata टुवर्ड्स Hindmata. पुढे चालत आलात ना तर या रोडवरती टाटा मिल्सचं गेट दिसेल. त्या गेटच्या अगदी अपोजिट साईडला Prajal Stores नावाचं तुम्हाला सुंदर दुकान बघायला मिळणार आहे आणि त्यांचं कलेक्शन खूप कमाल आहे. जास्त वेळ वाया न घालवता चला बघूयात काय कलेक्शन आहे. इथे तोरण तर लावलेले आहेत पण अजून पण बरंच कलेक्शन आहे, ते दाखवते. कम. तर मंडळी, Prajal Stores मध्ये आलेलो आहोत. दादा, तुमचं खूप खूप स्वागत आहे Aishwarya Pewal Vlogs मध्ये.
Thank you madam.
तर आपल्याकडे फॅब्रिक आणि त्याचसोबत इतर तोरण अवेलेबल आहेत, right?
Yes
so starting range काय जाते आपल्याकडे प्रोडक्टची?
madam. तोरणांची दोनशेला स्टार्टिंग आहे, जे जे आपण देवाला लावतो.
बर, अच्छा, ओके. सो तुम्ही एक एक कलेक्शन दाखवू शकता का? आणि सोबतच Ganeshotsav जवळ आले म्हटल्यावर गणपतीच्या शेजारी गणपती बाप्पाच्या डेकोरेशन मध्ये लागणारं जे तोरण असतात तेही दाखवा, म्हणजे नवीन काहीतरी बघायला आवडेल.
Yes madam. Yes madam.
चलो, let's begin.
Yes madam.
Okay, काय नवीन दाखवू शकताय?
हे बघा मॅम, यावर्षी आमच्याकडे स्पेशल फॅब्रिक्सचे तोरण आहे,
बर, अरे वा, मोत्यांचं किती सुंदर फिनिशिंग आहे ह्याला. सुंदर मोती लावण्यात आलेत आणि हे सगळं फॅब्रिक, फॅब्रिक म्हणजे वॉशेबल असणार आहे, राईट?
वॉशेबल आहे.
मस्त. काय रेंज जाते ह्याची?
ही फाय हंड्रेडला जोडी जाते, जोडी
फाईव्ह हंड्रेडला जोडी. आणि ही हाईट साधारण किती असेल?
पाच फीटाची.
बरं, ह्याहून छोटे पण आहेत आपल्याकडे?
Yes madam.
बर, खूपच सुंदर आहे हे, ग्रेट. ह्याहून छोटे दाखवा ना, थोडे साईज मध्ये छोटे.
Yes madam.
खूप मस्त व्हरायटी आहे, कलर्स तुम्ही इथे बघू शकताय.
अरे वा, कम्प्लीट व्हाईट. आणि हे बघा लटकन वगैरे किती छान लावण्यात आलंय ह्याला. सुंदर लटकन आहे, त्याला लेसचं काम करण्यात आलंय आणि आतमध्ये तुम्हाला असे तीन वेगवेगळ्या अशा मोतींच्या माळा दिसणार आहेत. आणि ह्याला पण मध्ये मध्ये तुम्हाला गोल्डन असं यूज करून त्याच्यासोबत मोती आणि फॅब्रिक असं कम्प्लीट. काय रेंज जाते ह्याची?
ही चारशेला जोडी, complete fabric, complete fabric.
चारशेला जोडी. अरे वा, complete fabric आहे ना हे? मस्त. सो हे पुन्हा पुन्हा वॉश करून सुद्धा यूज करू शकतो, right?
Yes
Great, खूप मस्त. आणि साधारण हे सगळं फॅब्रिक मधलंच कलेक्शन आहे का?
येस मॅडम, यावर्षी ऑलमोस्ट ऐंशी टक्के आमच्याकडे जे ऑप्शन आले आहेत ते सर्व फॅब्रिकचे आले आणि फॅब्रिकमध्ये थोडेफार मोतीचे पण ऑप्शन्स पाहिजे तर ही डिझाईन अशी बनवलेली आहे.
अरे वा. सो हे बघा मोतीचं ऑप्शन बघा, मोती खूप मोठे आणि छोटे आणि त्यासोबत असं मोठं लटकन आणि असे मिरर पण आहेत ह्याच्यात. वा, हे बघा, हे अशा पद्धतीचे मिरर यूज करण्यात आलेत. This is very nice. ह्याची काय रेंज जाते आपल्याकडे?
ही पण चारशेला जोडी जाते मॅडम.
चारशेला जोडी. हे कितीला आहे? हे गुलाबी मस्त दिसतंय, काहीतरी शिमरिश.
येस, या वर्षीच्या फॅब्रिकमध्ये अजून एक शिमरीची डिझाईन आलेली आहे. ही तीनशेला जोडी आहे मॅडम.
तीनशेला जोडी. अरे वा, हे पण तुम्ही फिनिशिंग बघा किती मस्त करण्यात आलेलं आहे. तुमच्या घराचं जे वॉल कलर आहे, म्हणजे जे भिंतीचा रंग आहे, त्या रंगाला जर तुम्हाला कॉन्ट्रास्ट म्हणून वापरायचं असेल डेकोरेशन मध्ये काहीतरी वेगळं, तर हे असं घेऊ शकता. मस्त.
त्याच्यामध्ये कलर ऑप्शन्स भेटेल.
अरे वा. सो हे तुम्हाला डार्क पिंक आहे, हे बेबी पिंक आणि असं ब्लूइश शेड मध्ये तुम्हाला हे ऑप्शन्स मिळू शकताय तिकडे. ग्रेट. आणि हे पुढे ते बेबी पिंक आणि हे कितीला आहेत?
ही टू फिफ्टीला जोडी आहे मॅडम.
हा, टू फिफ्टीला. हा, त्याची ऍक्च्युली हाईट पण कमी आहे ना.
जोडी, हे पण फॅब्रिक आहे, छोटी आहे. येस
ओ नाईस. सो हे बघा, हे टू फिफ्टीला जोडी आहे आणि खूप सिम्पल सोबर अशी डिझाईन आहे. सो ज्या ठिकाणी बाप्पाला आपण बसवतो त्या खोलीला जर कम्प्लिटली सजवायची इच्छा असेल तर तुम्ही वेगवेगळ्या रंगांच्या अशा माळा घेऊन पण एकदम असं मस्त रूम सजवू शकता. This is super pretty. आणि कलर बघा किती युनिक आहे. असे कलर्स ऍक्च्युली दिसत नाही डेकोरेशन मध्ये, एरवी फक्त पिंक, रेड, येल्लो असेच दिसतात. सो असे काही युनिक कलर ऑप्शन्स. आणि कळ्या बघा किती फिनिशिंग बघा याची, कळ्यांची फिनिशिंग बघा किती मस्त आहे, सुंदर. ह्याच्यात अजूनही कलर्स आहेत. इथे पर्पल दिसतंय मला, येल्लो दिसतंय, रेड दिसतंय, व्हाईट दिसतंय. सो असे वेगवेगळे कलर ऑप्शन्सही तुम्हाला इथे बघायला मिळतील. ते सूर्यफुलाचे कितीच आहेत? हे सूर्यफुलच आहे का? हे कोणतं फुल आहे?
येस येस मॅडम, ही पण टू फिफ्टीला जोडी आहे.
अच्छा, टू फिफ्टीला जोडी. ओ wow, this is pretty. मस्त वाटतंय ना हे. लांबून ऍक्च्युली सूर्यफूलच दिसत होतं, पण जवळ जवळून थोडं वेगळं आहे. मस्त. सो जोडी आहे म्हटल्यावर तुम्ही गणपती बाप्पाचं जे मखर आहे त्याच्या शेजारी लटकवण्यासाठी ह्याचा वापर करू शकता, किंवा तर ज्या खोलीमध्ये बाप्पा बसणार आहे ना त्या खोलीचा जो डोर असतो तिथे सुद्धा तुम्ही डेकोरेट करू शकता त्या दरवाजाला वगैरे. मस्त, ग्रेट. अजून काय नवीन कलेक्शन बघू शकतो दादा आपण?
आता ह्याच्यामध्ये या वर्षी तोरणामध्ये पण जे लावतात ना वरती देवाराला आपला, हा टोटल असा एक नवीन डिझाईन मध्ये फॅब्रिकमध्ये तोरण आम्ही स्पेशल बनवलं गणपती बाप्पाच्या सीझनसाठी.
ओके, ओ वा, सो मखरच्या इथे वरती तुम्ही सजवण्यासाठी अशा प्रकारच्या फॅब्रिकचा तोरणचा वापर करू शकता. आणि ह्याच्या आतमध्ये अ, कशी फिनिशिंग आहे तर हे बघा, दोरा आहे ना त्याच्यावरती मोती लावण्यात आलेले आहेत. मोत्यांच्या वरून मग फुलांना ओवलं गेलं ह्याच्यामध्ये आणि ह्याची म्हणजे क्वालिटी पण छान आहे, लटकवण्यासाठी सोयीस्कर आहे. ह्याची काय रेंज जाते दादा?
ही फाय फिफ्टीला जाते एक पीस, एक पीस.
फाय फिफ्टी एक पीस. ओके, ग्रेट, मस्त आहे. त्याचसोबत इथे काही मोत्यांची तोरणं दिसत आहेत, त्याची स्टार्टिंग रेंज साधारण किती जाते आपल्याकडे?
दोनशेला स्टार्टिंग आहे,
दोनशे स्टार्टिंग. ओके. ही रुद्राक्षाची जी हे दिसते तोरण दिसतंय, हे साधारण कितीचं आहे?
थ्री फिफ्टीला स्टार्टिंग आहे मॅडम.
अच्छा, ओके. आणि हे जे वरती जे तुम्ही बाकी मोत्यांचे वगैरे लावलेले आहेत ह्याची स्टार्टिंग रेंज किती जाते?
ही अशी दोनशेला स्टार्टिंग आहे, जशी बघत जाणार तशी रेंज हेवी होत जाणार,
बरं, अच्छा, जसे हेवी घेणार त्या पद्धतीने प्राइस बदलत जाणार आहे.
वाढत जाणार.
बरं, अजून काय व्हरायटी आपण बघू शकतोय का ह्याच्यामध्ये लटकनमध्ये किंवा अजून काही तोरणांमध्ये, ती दाखवा ना प्लीज.
येस मॅडम.
तुम्ही हे बघू शकता इथे फुलं आणि पानं असं दोन्हींचा व्यवस्थित वापर करून असं कम्प्लीट तोरण तयार करण्यात आलेलं आहे. डेकोरेशनसाठी एक बेस्ट ऑप्शन असू शकतं. अगेन तुम्हाला डुएल शेड मध्ये हवंय तर हे बघा, ऑरेंज आणि येलो असं शेड आणि खालती अशा पद्धतीचं फिनिशिंग. अगेन इथे बेबी पिंक आणि व्हाईट असं कॉम्बिनेशन. काय प्राइस जाते साधारण ह्याची?
ही चारशेला जोडी स्टार्टिंग जाते, याची लेंथ सहा फीटपर्यंत जाते.
ओके, सहा फीट पर्यंत. ओके, ग्रेट
आणि ऑलमोस्ट सर्व फॅब्रिकमध्येच आम्ही यावर्षी ऑलमोस्ट कन्वर्ट केलं आहे. गोंड आपल्या जे नेहमी असतात त्याच्यापेक्षा काहीतरी डिफरंट आम्ही totally fabric base convert केलं आहे.
great. आणि हे फॅब्रिक आहे म्हणून तर ते खूप चांगलं आहे, हे घरात आपण वारंवार वापरू शकतो आणि हे वाया नाही जाणार मेन.
Yes madam.
मस्त. सो इथे बघा, इथे थोडं अजून थोडं प्रीमियम तुम्हाला हवंय तर हे बघा, अशा कळ्यांचा वापर करून झेंडूची फुलं, काही पानं आणि इथे तुम्हाला अशी कमळाचं असं पेंडंट लावलेलं दिसेल आणि इथे मध्ये असं गोल आणि त्यालाही साईडने असं वर्क केलेलं आणि सुंदर असं फिनिशिंग. ह्याची काय प्राइस आहे?
ही फाय फिफ्टीला जोडी,
फाय फिफ्टीला जोडी. अरे वा, अगेन इथे ते सिमर शिमरिशवाला आहे, किती छान वाटतंय हे.
शिमरिशमध्ये लेंथ त्याची फाय फीटपर्यंत आहे लेंथ.
अच्छा, फाईव्ह फीट पर्यंत आहे. वा वा, म्हणजे तुम तुमच्या इथे दीड दिवसाचा बाप्पा बसत असेल किंवा तर पाच दिवसांचा किंवा दहा दिवसांचा एक आयडियल साईज असू शकते, कारण की भिंतीच्या इथे आपण डेकोरेशन पण खूप मोठं करत असतो, लॅविशिंग असतं, त्यावेळेला हे करू शकता. ग्रेट. हे पर्पल वाला पण सुंदर आहे, ह्याची काय कॉस्ट जाते? आणि टू फिफ्टीला जोडी.
ही टू फिफ्टीला जोडी मॅडम.
ह्याच्यात कलर आहेत का?
या वर्षीची आमची ही हॉट सेलिंग आयटम्स आहे. त्याच्यामध्ये कलर्सचे ऑप्शन आहे तुम्हाला पाच ते सहा.
वा, किती मस्त आहे. अच्छा, येलो पण आहे. हे बघा किती छान वाटतंय हे, मस्त. सो स्टोअरला भेट दिली तर तुम्हाला अजून कलेक्शन बघता येणारच आहे. त्याचसोबत अरे वा, हे पण छान आहे.
ही
हे कमळाचं आहे ना, मस्त.
येस मॅडम,
आणि फॅब्रिकचं आहे म्हटल्यावर हे परत वॉश करून व्यवस्थित यूज, मस्त व्यवस्थित पुन्हा पुन्हा यूज करू शकता.
वॉश करून खराब नाही होणार मॅडम. यावर्षी टोटली नवीन डिफरंट डिझाईन्स आहे.
काय प्राइस आहे ह्याची?
ही फाय फिफ्टीला जोडी,
फाय फिफ्टीला जोडी. आणि इथे पण हे बघा, थोडं मल्टी कलर हवंय, थोडी बारीक फुलं आणि थोडं अजून भरीव असं हवंय तर असे काही ऑप्शन्स तुम्हाला आहेत. ह्याची काय रेंज जाते? आणि चारशे रुपये जोडी.
ही चारशे रुपये जोडी.
ह्याला सगळ्यांना तुम्ही फिनिशिंग बघा, लटकन खालती लावून मस्त फिनिशिंग करण्यात आलेलं आहे.
आणि ही
ही तीनशे पन्नासला जोडी.
तीनशे पन्नास ला जोडी. बरं, अगेन लटकन आहे पण त्याला लेस लावून वगैरे किती छान फिनिशिंग देण्यात आलेलं आहे. तुमचं तुमचं डेकोरेशन ज्या पद्धतीचं आहे त्या पद्धतीचे कलर्स तुम्ही निवडू शकता. आता हे झेंडूचे जे अगदी पारंपरिक पद्धतीचे डेकोरेशन आयटम्स असतात त्यातली काही असे ऑप्शन्स तुम्हाला इथे बघायला मिळतील. काय प्राइस जाते साधारण या प्रोडक्टची?
झेंडूंची दोनशेला जोडी स्टार्टिंग जाते झेंडूमध्ये, आपले जे नेहमीचे असतात ते.
ओके, बरं. सो हे झेंडूची फुलं असे, आणि हे वॉशेबल आहेत का?
हा, हे पण वॉशेबलच आहे. हा, वॉशेबलच.
बरं, ग्रेट. सो दोनशे रुपये जोडी अशा पद्धतीने तुम्हाला मिळेल. आता इथे झेंडूची ज्या पद्धतीने फुलं आहेत त्या पद्धतीने इथे तोरणं दिसत आहेत. ह्याची साधारण काय प्राइस जाते? तुम्हाला तुम्ही मला एखाद दोन काढून दाखवा ना.
हो मॅडम, हे बघा.
ओ हो, नाईस. सो हे बघा, ह्याच्यामध्ये मोती पण आहेत. सो एखादं मी तुम्हाला दाखवते. हे बघा, मोत्यांचं पण सुंदर काम ह्याच्यामध्ये केलेलं दिसेल तुम्हाला. झेंडूची लहान फुलं, मोठी फुलं आणि अशी मोगऱ्याची फुलं. आणि अगेन हे तुम्हाला वॉशेबल असणार आहे, राईट?
येस मॅडम, ही तीनशे पन्नास, थ्री फिफ्टी,
ह्याची काय प्राइस आहे? ओके. आणि हे किती अंत तीन फीटचं.
तीन फीट.
okay, great.
Yes madam, याच्यामध्ये ऑप्शन्स पण आहे, तुम्हाला मी दाखवू शकतो.
अजून काही व्हरायटी? वा. सो हे बघा, इथे बरंच कलेक्शन आहे. तुम्ही
गोंड्यामध्ये पण आम्ही थोडासा चेंजेस कलरमध्ये केलंय, ग्रीन आणि रेडमध्ये आलो आम्ही आता.
अरे वा, मस्त. हे बघा किती छान आणि युनिक वाटतंय. सो घरात सण सणवार असेल, सणासुदीला आपण घराची जी सजावट करतो त्याची सुरुवात ही मेन आपल्या मेन डोर पासून होते, आपल्या मेन दारापासून होते. तर त्याला सजवण्यासाठी म्हणून असे सुंदर ऑप्शन्स तुम्ही निवडू शकता. ह्याची काय प्राइस आहे?
ही तीनशे रुपये मॅडम,
तीनशे रुपये. ओके. अशा तोरणांमध्ये स्टार्टिंग काय प्राइस आहे आपल्याकडे?
दोनशे रुपये मॅडम.
दोनशे. एखादा दोनशे वाला वगैरे बघू शकतो का?
हा मॅडम,
कारण की बरेच, वा मस्त.
हा बघा, हा अति सुंदर आहे, सिंपल पाण्याचा त्याच्यात ऑप्शन दिलेला आहे.
सो हे बघा, पानांचं ऑप्शन आहे, सिम्पल सोबर. बरेच अशी लोक आहेत जे दर प्रत्येक सणाला त्यांच्याकडचं जे तोरण आहे ते चेंज करतात. काही अशी घरं आहेत की एक एखादं तोरण सहा महिन्यांसाठी ठेवतात. सो जे रेग्युलर बेसिसवरती तोरण चेंज करतात ना, सो असे काही प्रीमियम ऑप्शन्स तुम्ही घेऊ शकता जे प्रत्येक सणासुदीला तुम्ही चेंज करू शकताय. मस्त वाटतंय हे. सो ह्याची प्राइस दोनशे रुपये म्हणालात.
दोनशे रुपये मॅडम. येस,
बरं, ग्रेट. सो खूप सुंदर सुंदर तोरणांचे ऑप्शन्स आहेत इकडे. आणि अगेन इथे पण तुम्ही जर बघितलं, हे सगळं डेकोरेशन साठीच आहे. खूप मस्त कलेक्शन आहे. आता आपण थोडं अजून काही डिफरंट कलेक्शन आलेलं असेल लटकनमध्ये तर ते बघूया.
हे बघा मॅडम, अगदी डिफरंट कलेक्शन या वर्षीसाठी.
वाह, खूपच सुंदर आहे हे लटकन. आणि प्रत्येक ह्याचं डिझाईन ऑप्शन तुम्ही बघा, मोत्यांचं काम पण फुलांच्या पद्धतीने करून फिनिशिंग करण्यात आलेलं आहे. हे किती मस्त वाटतंय. ह्याची काय रेंज आहे?
ही फाय हंड्रेडला जोडी जाते, याच्यात कलर ऑप्शन पण भेटेल,
हा, बरं, किती कलर्स मिळतील आपल्याला?
तीन ते चार कलर्स ऑप्शन भेटेल मॅडम.
अच्छा, हे बघा, इथे कलर ऑप्शन्स त्यांनी लावून ठेवलेले आहेत. हे तीन ते चार कलर ऑप्शन्स तुम्हाला इथे मिळणार आहेत. ग्रेट. हे कितीला आहे आणि हे मस्त वाटतंय. शुभ लाभ पण लिहिलंय इथे मध्ये. हे बघा, इथे शुभ आहे, तिथे वरती हा त्यांनी इथे काढून ठेवलेलं आहे आपल्याला दाखवायला जवळून.
हे बघा मॅडम,
हे बघा, इथे लाभ लिहिलेला आहे हार्ट शेप मध्ये. नंतर इथे अगेन तुम्हाला लटकनचं काम, फॅब्रिक, मग इथे खालती गणपती बाप्पा आणि इथे खालती तुम्हाला शुभ असं लिहिलेलं दिसेल. किती मस्त वाटतंय. ह्याची काय रेंज आहे?
ही फोर फिफ्टीला जोडी जाते या वर्षीसाठी, एकदम डिफरंट ऑप्शन मॅडम, शुभ लाभसाठी.
बर, ग्रेट. अजून काय काय ऑप्शन्स आहेत? म्हणजे छोट्या लटकनमध्ये काही असेल तर ते दाखवा. बापरे, बरंच कलेक्शन आहे यंदा.
वा, सो हे बघा, हे साधारण अशा पद्धतीचं आहे. शुभ लाभ आणि खालती असं लाभ लिहिलेलं आहे आणि मध्ये तुम्हाला असं बाप्पाचं डिझाईन दिसेल. त्यानंतर हे जे आहे ओम स्वस्तिक ओम आणि त्याचसोबत श्री आणि दिवा आहे.
याच्यात स्वस्तिक, ओम किंवा श्री.
मस्त. ह्याची काय प्राइस जाते?
ही फोर हंड्रेडला जोडी.
फोर हंड्रेड ला जोडी.
जोडी पण अगदी डिफरंट कलेक्शन. वरती पॅरेटची पण डिझाईन आहे.
मस्त, ग्रेट. अरे वा, किती मस्त.
शुभ लाभ.
सो हे बघा, मी हे व्यवस्थित पकडते आणि तुम्हाला दाखवते. हा, हे बघा, हे अशा पद्धतीचं आहे. सुंदर डेकोरेशन साठीचा बेस्ट ऑप्शन असू शकतो हा.
कलश.
हे आतमध्ये वेल्वेटचं मटेरियल ह्याच्या आतमध्ये वापरण्यात आलंय आणि लटकनला पण बघा वेगळे कलर्स आहेत, वेगळ्या कलरचे गोंडे लावण्यात आलेले आहेत. काय प्राइस जाते ह्याची?
ही तीनशे पन्नासला जोडी.
तीनशे पन्नास ला जोडी. ह्याच्यामध्ये हे जे वेल्वेट आहे ह्याच्यात कलर मिळणार की सेमच आहे?
Colour option colour option red येणार.
रेड येणार.
Yes.
Okay, great.
तर अजून या वर्षीचं एकदम स्पेशल मॅडम ही आयटम, ही डिझाईन.
ओहो वा, किती मस्त. सो हे बघा, हे अशा पद्धतीचं आहे साधारण. हे असं सर्कल आणि त्याच्या आतमध्ये असं नंदी आणि खालती तुम्हाला हे असं फुलांचं सुंदर सजावट केलेलं दिसेल. ह्याची काय रेंज आहे?
ही तीनशे पन्नासला जोडी जाते.
तीनशे पन्नास ला जोडी. बरं.
ही पण एक शुभलाभमध्ये अजून एक ऑप्शन आहे मॅडम. लटकन आणि खालती शुभलाभ आम्ही लावलेला आहे.
अरे वा, हे बघा, अगेन आतमध्ये वेल्वेटचं फॅब्रिक युज करण्यात आलेलं आहे ह्याच्या. अगेन लटकन वगैरे पण फिनिशिंग तुम्ही बघू शकता किती सुंदर वाटतेय. ह्याची काय प्राइस आहे?
ही तीनशे पन्नासला जोडी.
तीनशे पन्नास ला जोडी. बरं.
हा एकदम डिफरंट ऑप्शन स्वस्तिक मध्ये मॅडम, स्वस्तिक.
ओ हो, हे बघा, हे मी असं साधारण व्यवस्थित धरते सो that तुम्हाला लक्षात येईल. हे अशा पद्धतीचं आहे, हे कॉइन मध्ये आहे आणि अगेन इथे स्वस्तिक, आतमध्ये तुम्हाला इथे गणपती बाप्पाचं असं डिझाईन केलेलं दिसेल. आणि हे असे सगळे असे तुम्हाला कॉइन फॉर्मॅट मध्ये असे थोडी थोडं जाड फॅब्रिक आहे. हे मटेरियल कोणतं आहे? हे प्लास्टिक आहे.
हे प्लास्टिक आहे मॅम. हम्म.
बरं, आणि ह्याची काय प्राइस जाते?
ही चारशे पन्नासला जोडी.
जोडी. बरं, आणि ह्याच्यात कलर्स आहेत काही?
येस, कलर ऑप्शन्स भरपूर भेटेल.
बरं, हे पण खूप सुंदर आहे ना, मस्त आहे. हे डिझाईन साठी बेस्ट आहे. अरे वा, सी अगेन तुम्हाला नंदी आणि शुभ लाभ हे तुम्ही मेन डोरच्या बाहेर लावू शकता.
एक
इतकं सुंदर कलेक्शन आहे. वरती कमळ, फुलं, अगेन इथे खालती तुम्हाला फुलांचीच डिझाईन.
कमळ.
आणि हे बघा किती लटकन सुंदर वाटतंय. ह्याची रेंज फाय फिफ्टी ला जोडी आणि फॅब्रिक मस्त वापरलं गेलंय.
ही फाय फिफ्टीला जोडी मॅडम.
ग्रेट.
या वर्षी अजून थोडेसे डिफरंट ऑप्शन्स.
ओ हो, नाईस. सो हे बघा, हे अशा पद्धतीचं आहे. हे ओम लिहिलेलं आहे, ओम आणि लटकन, आणि इथे वरती स्वस्तिक आहे. हे खूपच एलिगंट दिसेल आणि हे जेव्हा सजावट करता आणि ह्याच्यावरती लाइटिंग पडतील तेव्हा विचार करा की किती सुंदर दिसेल हे. ग्रेट.
ह्याच्यामध्ये कलश आहे मॅडम.
ओ नाईस. हे बघा, अगेन सजावटीसाठी तुम्हाला इथे कलश, त्याच्यावर स्वस्तिकची डिझाईन आणि असे सुंदर झेंडूची फुलं लावून मोत्यांचं काम करून मस्त लटकन तयार करण्यात आलेलं आहे. काय प्राइस आहे याची?
याच्यामध्ये ही दोनशे पन्नासला जोडी. याच्यामध्ये पण कलर ऑप्शन्स भेटेल मॅडम.
बरं, कलर ऑप्शन्स म्हणजे झेंडूच्या फुलांमध्ये कलर ऑप्शन्स आहेत का?
येस मॅडम, रेड आणि ऑरेंज.
बर बर
ही आता नवीन आयटम एकदम स्मॉल स्मॉल जर तुम्हाला बॅकला लावायची असेल पडद्याला किंवा कुठल्या डेकोरेशनसाठी स्मॉल स्मॉल आयटम्स, हे वाली डिझाईन आहे आता.
हा, ओके. ह्याच्यामध्ये दिवा आहे, मस्त.
येस,
हे दिवाळीसाठी पण एक बेस्ट ऑप्शन असू शकतं. आणि हे बघा, हे एवढं छोटू आहे, एवढंसं. ह्याची काय रेंज जाते?
ही साठ रुपये जोडी.
साठ रुपये जोडी. सी, आता सगळंच असं एकदम प्रीमियम रेंज नाही तर बजेट फ्रेंडली आयटम्स पण आम्ही दाखवतोय. अरे वा, वास्तुशास्त्रानुसार हत्तीचं किती महत्व आहे प्रत्येक घरामध्ये ते काय मी वेगळं सांगण्याची गरज नाही. पण हत्ती आणि असे बेबी पिंकचं तुम्हाला असं बॉल ज्याच्यावरती खूप स्टोन वर्क आहे आणि असं लटकन, ह्याची काय रेंज जाते?
ही दोनशे पन्नासला जोडी,
दोनशे पन्नास ला जोडी. बर, अरे वा, छोटे लटकन आहेत.
छोटे लटकन.
सो बाप्पा आहे ह्याच्यावरती, तुम्ही बघू शकता खूप छान पद्धतीने पेंट करण्यात आलेला आहे दोन्ही साईडने. तुम्हाला फक्त फरक इथे आहे की इथे तुम्हाला केशरी रंग आहे आणि इथे पिवळा रंग आहे. मस्त. ह्याची काय प्राइस जाते?
ही दोनशे रुपये जोडी.
दोनशे रुपये जोडी. बर,
ही पण अजून छोटे लटकन्समध्ये ऑप्शन्स आहे.
अरे वा, ह्याची काय प्राइस आहे?
ही दोनशे रुपये जोडी जोडी.
दोनशे रुपयाला जोडी. हे बघा ना किती छान आहे. हे तुम्ही जर बघितलं तर आतमध्ये असं सुंदर लटकन मोठं मस्त लावण्यात आलेलं आहे, त्याला फुलांनी फिनिशिंग करून, आणि हे कंप्लीट जे सर्कल आहे त्याला सुद्धा किती छान पद्धतीने फिनिशिंग करण्यात आलेलं आहे.
छोट
प्रिटी आहे, प्रिटी.
छोटे ऑप्शन्स आमच्याकडे ड्रीम कॅचरमध्ये पण आलेलं आहे.
अरे वा, ड्रीम कॅचर तर I think बऱ्याच मुलींचा आवडीचा विषय आहे आणि होम डेकोर मध्ये तर इम्पॉर्टंट पार्ट प्ले करतंय. सो ड्रीम कॅचरला थोडा पारंपरिक लुक देण्यात आलेला आहे, पॉम्पॉम लावून त्याला फिनिशिंग देण्यात आली आहे आणि त्यासोबत इथे झेंडूची फुलं. याची काय प्राइस आहे?
ही एकशे पन्नास दीडशे रुपये जोडी.
दीडशे रुपये जोडी. बर
याच्यामध्ये पण तुम्हाला कलर्स आणि डिझाईनचे ऑप्शन्स भेटेल मॅडम.
बरं, हे बघा इथे वरती ड्रीम कॅचर्स बऱ्यापैकी त्यांनी लावलेले आहेत. हा पिंक मध्ये आहे, इथे तुम्हाला येलो मध्ये दिसत असेल मस्त. आणि अगेन हे तुम्हाला अबोली रंगात आहे. हे बघा इथे पिंक कलर मध्ये आहे. वा मस्त. आता हे झुमर आहेत राईट?
Yes madam, ही दोनशे पन्नास
याची काय प्राइस जाते? दोनशे पन्नास. आणि आतमध्ये हे बघा हे एवढं खोल आहे. सो तुम्ही येस बाप्पाच्या वरती तुम्ही लावू शकता आणि इतकं सुंदर फिनिशिंग करण्यात आलेलं आहे.
बाप्पाच्या वरती लावायला असेल
किती मस्त वाटतंय ना हे. नाईस.
त्याच्यामध्ये आता झेंडूमध्ये ऑप्शन सोडून यावर्षी आम्ही झुमरमध्ये नवीन ऑप्शन्स बनवलेलं आहे मॅडम.
झेंडूची फुलांचं जे आपण एक हे होतं ते बघितलं, आता आपण हे दुसरं बघतोय.
झुंबर
हे काहीतरी वेगळं फॅब्रिक पासून तयार करण्यात आलेलं आहे आणि ह्याचं फिनिशिंग बघा, लेस लावून, गोल्डन लेस लावून, फुलं लावून त्याच्यावरती स्टोन चिटकवण्यात आलेले आहेत आणि प्रत्येक जर लटकन बघितलं तर तो तितक्याच छान पद्धतीने लावण्यात आलेला आहे आणि हे अशा पद्धतीचं आहे साधारण.
खालती थोडं मोठं आणि वरती तो थोडासा छोटा झालेला आहे. काय प्राइस आहे याची?
ही five fifty madam.
Five fifty. So I think हे गणेशोत्सवानंतर तुम्ही होम डेकॉर मध्येही वापरू शकता, नो डाऊट.
त्याच्यामध्ये तुम्हाला ऑप्शन्स पण भरपूर भेटेल मॅडम.
अरे वा. सो हे बघा, बेबी पिंक विथ व्हाईट फुलं आणि मगाशी स्क्वेअर डिझाईन होती तर ही तुम्हाला गोल डिझाईन मध्ये बघायला मिळेल आणि खूपच सुंदर दिसतंय. व्हेरी नाईस. ह्याची काय प्राइस आहे?
ही पण सेम फाय हंड्रेडची range.
Five hundred. Okay, great.
ह्याच्यामध्ये आम्ही मोतीमध्ये थोडा चेंज केला, ही झुंबरमध्येच कलर डिफरंट केला मोतीचा.
अच्छा, सो हे बघा, मोतीचा जो पांढरा रंग युजली आपण बघत होतो मगासपासून, तर हा साधारण बदललेला आहे. अबोली व्हाईट असा मिक्स स्वस्तिक फुलं असं सगळं फिनिशिंग देऊन ह्याला तुम्हाला असं आर्टिफिशियल मिरर वर्क करण्यात आलेलं आहे आणि हे खूपच सुंदर दिसतंय. प्रिटी आहे राईट? मस्त. काय रेंज आहे याची?
ही चारशे पन्नास मॅडम.
चारशे पन्नास. आणि बऱ्यापैकी हेवी आहे, मस्त.
हा एक पण ऑप्शन आहे स्मॉलमध्ये कमी रेंजमध्ये.
ओके, ह्याची काय प्राइस आहे?
ही तीनशे पन्नास.
तीनशे पन्नास. सो सी, तीनशे पन्नास ला इतकं सुंदर तुम्हाला झुमर मिळू शकतंय बाप्पाच्या डेकोरेशन मध्ये वापरण्यासाठी. शिवाय आणि हे इतकं सुंदर आहे की हे नंतर होम डेकोर मध्ये, हॉलमध्ये वगैरे पण तुम्ही लावू शकता. सुंदर वाटतंय, ग्रेट. पण आता हे तर झालं, पण इथे पण मी शुभ लाभ आणि हे अशी सगळी चिन्ह पाहतीये.
Yes madam.
इथे वेगवेगळी चिन्ह ठेवण्यात आलेली आहेत, ती आम्ही तुम्हाला दाखवतो. सो इथे शुभ शुभ असं सगळं लिहिलेलं आहे. आणि हे कितीला आहे साधारण?
ही वन फिफ्टीला जोडी येते मॅडम. अशी तुम्ही याला कुठे लटकू पण शकतात आणि अशी तुम्ही स्टिक पण करू शकतात गणपतीच्या पाठी डेकोरेशनसाठी.
बरं, ग्रेट. हे काय आहे?
हे मी स्वामींचे जे स्पेशल आम्ही येस मॅडम, येस
अच्छा, हे इथे ठेवलंय, हे बघा, हे आहेत का ते? कसं आहे हे?
येस.
अरे वा, हे बघा किती सुंदर आहे. जे स्वामी भक्त आहेत त्यांच्यासाठी तुम्हाला जर गिफ्ट द्यायची इच्छा असेल तर असं देऊ शकता, किंवा तर स्वतःच्या घरात हे लावू शकता. हे खूपच सुंदर आहे. काय प्राइस आहे याची?
ही वन फिफ्टीला मॅडम.
One fifty. आणि हे वुडन आहे ना कम्प्लीट?
Yes madam.
C, याचं फिनिशिंग बघा किती मस्त आहे. वुडन आहे आणि त्याच्या ज्या साखळ्या आहेत त्या किती पक्क्या लावण्यात आलेल्या. सो हे तुटणार अजिबात नाही आणि गिफ्टसाठी बेस्ट ऑप्शन असू शकतंय. मस्त.
स्वामींमध्ये अजून ऑप्शन्समध्ये असे आमच्याकडे पट्टी पण आहे मॅडम.
अरे वा, हो, हे बघा, हे पण मस्त आहे. हे मागे तुम्हाला स्टिक करण्यासाठी हे अशा पद्धतीने दिलेलं आहे डबल टेप. हे जेव्हा तुम्ही लावता ना तेव्हा हे वरचं येल्लो पार्ट आहे ते काढायचं आणि डोरला चिटकवायचं आणि हे साधारण असं तुम्ही डोरवरती लावू शकता. खूप मस्त मस्त ऑप्शन्स आहेत ह्याच्यामध्ये. ह्याची काय प्राइस होते?
ही शंभर रुपये मॅडम.
शंभर रुपये. अरे वा. सो हे डेकोरेशनच्या आजूबाजूला सुद्धा तुम्ही हे लावू शकता. खूप मस्त आहे हे. ग्रेट. आणि हे डेकोरेशनचे छोटे लॅम्प म्हणू शकतोय.
Yes madam.
बरं, काय प्राइस जाते? तुळशी वृंदावन आहे हे बघा. हे साधारण आतमध्ये तुम्हाला असं छोटा दिवा ठेवायचा आहे आणि हे साधारण असं दिसेल.
काय प्राइस जाते ह्याची?
ही एकशे पन्नास मॅडम.
एकशे पन्नास ला. बरं, अगेन हे डेकोरेशन मध्ये मस्त आयटम आहे. इथे खालती पण तुम्ही अजून बरेच ऑप्शन्स बघू शकता. काय प्राइस जाते प्रोडक्टची या?
ही शंभरला जोडी, दोनशेला जोडीपर्यंत ऑप्शन जाते, जशी डिझाईन करणार तशी.
अच्छा, आणि हे काय आहे? हे असं रिकाम आहे.
ह्याच्यावरती पाणी टाकायचं आणि पाणीवरती लाईट येते, पेटते मॅडम.
अच्छा, ते मॅजिक दिवा टाईप का?
Yes madam.
बरं, वा. आणि आतमध्ये स्वस्तिक आहे ह्याच्या, सुंदर वाटतंय.
Yes
ग्रेट. बरं, आपण ऑनलाईन काही प्रोडक्ट्स पाठवू शकतो का कोणी कस्टमरने मागवले तर?
yes गिरायकांनी फोन केला त्याला आम्ही व्हॉट्सअपवरती फोटो पाठवू आणि मग ते पॅक करून आम्ही इथून पाठवू शकतो.
हा, ग्रेट. आणि आपलं स्टोअरचं टायमिंग काय आहे? Monday to Sunday all days open असतं आणि टायमिंग काय आहे?
Monday to Sunday all day opens, morning ten to evening nine.
अच्छा, ओके, ग्रेट. आणि ऑनलाईन साठी कधी संपर्क साधायचा आहे की तुम्ही अवेलेबल आहात व्हॉट्सअपवर?
अवेलेबल आहे मॅडम. कधी पण व्हॉट्सअपवरती फोन केला की आम्ही त्यांना रिप्लाय देऊ.
ग्रेट. तर मंडळी, तुम्हाला यंदा गणेशोत्सवासाठी सुंदर तोरण हवेत आणि फॅब्रिक पासून त्यासोबत मोत्यांचे तोरण हवेत तर हे सगळं तुम्ही घेऊ शकता. आता महत्वाचं, इथे मागे मोत्यांचे तोरणचे काही डिझाईन्स आहेत. हे आम्ही खूप लिमिटेड कलेक्शन दाखवतोय. स्टोअर व्हिजिट केली तर तुम्हाला अजून जास्त बघता येणार आहे. साधारण दादा ह्याची काय प्राइस जाते?
ही तीनशेला स्टार्टिंग जाते मॅडम.
तीनशे स्टार्टिंग आहे.
येस,
बरं, आणि हे जे लिहिलंय शुभ लाभ आणि कलश आहे, हे कितीला आहे?
ही थ्री Fifty madam.
Three फिफ्टीला. बरं, सो साधारण वेगवेगळी रेंज तुम्हाला इकडे बघायला मिळणार आहे. आणि इथे अजून डेकोरेशनचे बरेच आयटम्स आहेत, तर मंडळी नक्की स्टोअरला भेट द्या आणि डेकोरेशन आयटम्सची मस्त खरेदी करा. Thank you so much दादा, इतकी छान माहिती दिली आणि इतके छान प्रॉडक्ट्स त्यांनी आपल्या सगळ्यांसाठी उपलब्ध करून दिलेले आहेत. तुम्हाला सुद्धा जर ही खरेदी करायची असेल, शिवाय तुम्ही हा व्हिडिओ जर कुठल्या दुसऱ्या शहरातून बघताय आणि हे सगळं जर कलेक्शन तुम्हाला घरी मागवायची इच्छा असेल तर मग नक्कीच तुम्ही दिलेल्या नंबरवरती संपर्क साधू शकता. Prajal Stores असं या दुकानाचं नाव आहे. एक्झॅक्टली कुठे आहे ते सांगते. आत्ता मी सध्या आहे दादर Hindmata ईस्टमध्ये, Dadasaheb Phalke रोड या रोडवर सध्या मी आहे. इथे आलात तर तुम्हाला टाटा मिल्सचं गेट दिसेल, त्या गेटच्या अगदी अपोजिट साईडलाच तुम्हाला Prajal Stores बघायला मिळणार आहे. Hindmata ईस्टला आहे, म्हणजेच दादरला ईस्टला. इथे येऊन तुम्ही खरेदी करू शकता. अशा पद्धतीने this video comes to an end. Collection कसं वाटलं कमेंट करून नक्की सांगा. अजूनही विषय सुचवा ज्याच्यावर तुम्हाला असे अमेझिंग व्हिडिओज बघायला आवडतील. पाहत रहा Aishwarya Pewal Vlogs.